छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
माता जिजाऊ की जय.
आपण मार्केटिंगमध्ये कमी पडतो, आपण काम खूप करतो. तसं महाराजांनी 350 वर्षापूर्वी खूप काम केलं, किल्ले बांधून ठेवले, स्वराज्य निर्मिती केली, अफगाणिस्तानपर्यंत आपण साम्राज्य निर्माण केलं, पण आपल्यालाच आपला इतिहास माहीत नाही. जसं महाराजांनी म्हणजे तनपुरे महाराजांनी सांगितलं की आपल्या नवीन पिढीला काय करून ठेवलंय पूर्वजांनी हे किमान माहीत असणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीनं पुस्तक भेट देत राहतो सेवा संघाच्या माध्यमातून. प्रत्येकाच्या घरी आम्ही हजारो पुस्तकं वाटतो आणि पुस्तक वाचनानं किमान शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजीराजांचा इतिहास, थोर सेनानी जे काही लढले आपल्यासाठी किंवा मावळे त्यांचा आपल्यापर्यंत पुरवावा याचं खूप मोठं योगदान दत्ताजी नलावडे सरांचं आहे. मी त्यांचा खूप मोठा चाहता आहे. ॲक्च्युली स्वराज्य रक्षक संभाजीराजाची मालिका होत असताना मी त्यांना जो काय योगदान दिलं त्याबद्दल त्यांची माहिती आम्ही आमच्या पद्धतीनं सांगत होतो. आज मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. आणि यथोचित मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या सेवा संघाच्या वतीनं भविष्यात पण आम्ही ह्या शिवसृष्टीला जे काही भरीव योगदान करायचं ते करेन एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. परत एकदा सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय.
एक वर्ष आम्ही दत्ताभाऊंच्या मार्गदर्शनाखाली या दऱ्याखोऱ्यात काम करत असतो. दत्ताभाऊंचं कार्य खरंच मोठं अलौकिक आहे. महत्त्वाचं म्हणजे या मातीमध्ये जे काही आपले मावळे दडलेले होते या मावळ्यांना प्रकाशात आणण्याचं, त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचं काम दत्ताभाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आपण सर्वच सहकारी मंडळी त्यांच्या या कार्यामध्ये यथाशक्ती सहभागी असतो. सर्वांनाही या निमित्ताने जय जिजाऊ. धन्यवाद.
या मोशे खोऱ्याचा जिवंत आवाज म्हणजे दत्ता नलावडे साहेब असं मला वाटतं. कारण हे मोशे खोरे जे अंधारात होतं ते प्रकाशात आणण्याचं खरं काम त्यांनी केले. मोशे कुणाला माहीत नव्हतं. धामणवळपासून या 84 मोशे खोऱ्याचा इतिहास पुढारी पेपर काढला की पहिलं नाव नलावडे साहेबांचं येतं. आणि धडाडीने त्यांच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये ते प्रज्वलित आहे. जय शिवराय, जय जिजाऊ किंवा संभाजी महाराज. आणि बाजी पासलकरांचा खरा इतिहास त्यांनी उदयाला आणला. बाजी पासलकर घराघरात पोहोचवण्याचं कामही ते आज करतायत.
तर आपल्या घरातल्या सर्व कुटुंबाला, तरुण मुला मुलीला, नातू नातीला छत्रपती शिवाजी महाराज असन, शिवबा असन, तुकोबा असन, ज्ञानोबा असन, याचं चरित्र वाचायला देणं अत्यंत गरजेचं आहे. राज.